हाय मित्रांनो, मी सचिन. तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे K K R Sachin travelling show. मित्रांनो, दोन दोन हजार सात साली मी पिरंगुट या गावी राहण्यासाठी आलो होतो कंपनीमध्ये काम करण्यासाठी. मित्रांनो, पिरंगुट ह्या गावामध्ये एम आय डी सी भरपूर आहेत. एम आय डी सी म्हणजेच काय, कंपनी कंपन्या आहेत मित्रांनो. त्यातील मी दोन हजार सात साली पिरंगुटमध्ये राहण्यासाठी आल्यानंतर बऱ्याचशा कंपन्यांमध्ये मी टेम्पररी टेम्पररी म्हणून का काम केलं. त्यातीलच एक कंपनी जिचं नाव आहे एस एस आय इंडिया, म्हणजेच अतुल शाडे. मित्रांनो, दोन हजार सोळामध्ये मी अतुल शाडेला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम कामाला लागलो होतो. त्यातीलच माझा परफॉर्मन्स बघून किंवा काम बघून कंपनीने मला दहा महिन्यानंतर जॉईनिंग लेटरवरती कंपनी रोलवरती घेतलं होतं. तर त्याच्यानंतर मित्रांनो, मला कंपनीनं दोन हजार सतरा साली कामावरती कंपनी रोलवरती घेतल्यानंतर दोन हजार वीस सालीच मित्रांनो, ज्यावेळेस कोरोना संपत आला होता, त्यानंतर कंपनीनं आम्ही कामावर नेहमीप्रमाणे आलो आणि दोन हजार दोन हजार वीस साली मित्रांनो, आम माझ्याबरोबरच्या सहकारी मित्रांना कंपनीनं कन्फर्मेशन लेटर दिलं, परंतु मला आणि माझा मित्र आशिष सपकाळ यांना कोणतेही पूर्वसूचना देता किंवा आमच्याकडून कोणतीही चूक न होता आमच्याकडून जबरदस्तीनं रिझाईन किंवा राजीनामा हे लिहून घेतलं होतं. आम्हाला धमकी देऊन ऑफिसमध्ये. त्यावेळेस प्रोडक्शन डिपार्टमेंटला सागर गोळे म्हणून साहेब होते आणि एच आर डिपार्टमेंटला सचिन पाटील हे एच आर डिपार्टमेंटला होते. ह्या दोघांनी आमच्याकडून जबरदस्तीने रिझाईन लेटर लिहून घेतलं होतं मित्रांनो. त्याचीच केस आज म्हणजे आता दोन हजार वीस साली मी आम्ही दाखल केली. सुरुवातीला शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगरमध्ये लेबर कमिशनर ऑफिस आहे, तिथं दाखल केली. त्याच्यात काही म्हणजे आम्हाला असं वाटलं नाही की कंपनी परत आम्हाला रिजॉईनिंग करून घेईल, कारण मित्रांनो कसं आहे, आमच्याकडून कोणतीही चूक नव्हती झाली नव्हती आणि कोणतीच चूक दोघांकडूनही कोणतीही चूक झाली नव्हती किंवा कंपनीचं नुकसान आमच्याकडून कोणतीही झालं नव्हतं. तरी आम्हाला दोघांना कंपनीने जबरदस्ती ऑफिसमध्ये बोलवून रिझाईन लेटर देऊन लिहून घेतलं होतं की आ जेणेकरून आमच्याकडून आम्हाला त्याची पूर्वकल्पनाही देखील नव्हती, कारण आम्हाला आमच्या सहकाऱ्यांना जॉईनिंग लेटर मिळालं होतं, कोण कन्फर्मेशन लेटर मिळा लेटर मिळालं होतं. पण आम्हालाही तसंच वाटलं की आम्हालाही देतील म्हणून आम्ही का नेहमीप्रमाणे कामावर गेलो होतो. त्यामध्ये आशिष सपकाळ हे फर्स्ट शिफ्टला होते आणि मी सेकंड शिफ्टला होतो. फर्स्ट शिफ्ट म्हणजे मित्रांनो सकाळी सात ते साडेतीन आणि सेकंड शिफ्ट म्हणजेच साडेतीन ते बारा, रात्री बारा अशी आमचं टाईम टेबल असतं शिफ्टचं. त्यानुसार आम्ही नेहमीप्रमाणे कामाला गेलो. आशिष सपकाळ यांना साधारण मला वाटतं एक दोनच्या दोन दुपारी दोन वाजता त्यांना ऑफिसमध्ये बोलवून त्यांच्याकडून जबरदस्तीने रिझाईन लेटर घेतलं आणि मला साधारण चार वाजता ऑफिसमध्ये बोलवून घेतल्यानंतर माझ्याकडून ही तीच सेम परिस्थिती जशी आशिष सपकाळकडून तशीच मला माझ्याकडून माझ्यावर त्यांनी जबरदस्ती दबाव आणून माझ्याकडून राजीनामा लेटर लिहून राजीनामा लिहून घेतला होता. त्यानंतर मी आणि आशिष सपकाळनी दोघांनी एकमेकाचा संपर्क साधून कोर्टामध्ये लेबर कमिशनर ऑफिसमध्ये केस दाखल केली होती. त्याच्यानंतर तिथंही आमचं काही आमचा विचार केला गेला नाही. नंतर आम्ही स्वतःहून मी आणि आशिष सपकाळ यांनी विचार करून पुणे येथील पुणे कामगार न्यायालयामध्ये केस दाखल केली होती. ते कोर्ट आहे मित्रांनो स्वारगेट चौकापासूनच हडपसर रोड, स्वारगेट चौक हडपसर रोडला कामगार न्यायालय म्हणून आहे, तिथं आम्ही केस दर्ज केली होती किंवा नोंदवली होती मित्रांनो. त्याचाच आज मी व्हिडिओ तुम्हाला इथं दाखवत आहे. आणि मित्रांनो कंपनीनं आत्तापर्यंत आम्हाला रिजॉईनिंग करून घेतलं नाही किंवा कंपनीनं आम्हाला जबरदस्तीनं कामावरून का कमी केलं याची केस हे कंपनीला सांगण्यासाठी किंवा त्याचं उत्तर देण्यासाठी मित्रांनो आजपर्यंत आजपर्यंत चार वर्ष लागली कंपनीला, तरीही कोणतीही प्रकारची कंपनीकडून अशी बाजू मांडण्यात आलेली नाही की आमच्याकडून चूक झाली किंवा परत कामावर घेतो, असं कोणतंही बाजू कंपनीनं मांडलेली नाही आत्तापर्यंत. मित्रांनो आज माझी पंधरा एक दोन हजार पंचवीस ही तारीख होती मित्रांनो कोर्टाची, त्याचाच व्हिडिओ मी आज आत्ता तुमच्या पर्यंत पोहोचवत आहे.
मित्रांनो, हा स्वारगेटचा चौक आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या जे उजव्या साईडला जो रोड जातो तो हडपसर रोड आहे मित्रांनो. तो छत्रपती शिवाजीनगरवरून येऊन हडपसरला रोड जातो. तरी मी आता शिवाजी आपलं स्वारगेटच्या चौकामध्ये उभा आहे. मी तुम्हाला तिथला व्हिडिओ दाखवत आहे आणि स्वारगेटचं एस टी स्टँडही दाखवत आहे मित्रांनो, ते बघूया आपण. मित्रांनो, मी आता स्वारगेटच्या एस टी स्टँडच्या आतमध्ये चाललेलो आहे, तर हे तुम्ही बघू शकता. मी थोड्या वेळानं हे आहे स्वारगेटचं एस टी स्टँड, मी आतमध्ये एंट्री केलेलं आहे, तिथले तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मित्रांनो. हे स्वारगेटचं बस स्टँड आहे किंवा एस टी स्टँड आहे. पुणे जिल्ह्यातील हे मेन एस टी स्टँड आहे मित्रांनो स्वारगेट, हे तुम्ही बघू शकता.
मित्रांनो मी स स्वारगेटच्या एस टी स्टँडच्या बाहेर आलेलो आहे. मी आत्ता निघालेलो आहे कामगार न्यायालयाकडे म्हणजेच कोर्टाकडे. तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे मित्रांनो, चालत गेलं तर स्वारगेट चौकातून. हा आहे मित्रांनो हडपसर रोड, हडपसर रो रोडलाच आहे कामगार न्यायालय कोर्ट. मी तुम्हाला दाखवतो कोर्ट. तर फायनली मित्रांनो मी कोर्टाच्या आतमध्ये आलेलो आहे. हे तुम्ही बघू शकता हे कोर्ट आहे कामगार न्यायालय. पण मित्रांनो याच्या आतमधील व्हिडिओ दाखवता येत नाही सुरक्षेच्या कारणानं, तेव्हा मी गेटपर्यंतच दाखवत आहे व्हिडिओ. तुम्ही बघ तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे आहे कामगार न्यायालय स्वारगेट इथलं कोर्ट.